नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांना महाराजांच्या वाघ्या कुत्र्याची कथा खूपच प्रसिद्ध आणि भावनिक आहे. ही एक अशी गोष्ट आहे जी महाराजांच्या निष्ठावान सहकार्य सहकार्यांपैकी एक असलेल्या एका प्राण्याबद्दल. शिवाजी महाराज. पण ही कथा ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाजी महाराजांना वाघ्या नावाचा एक कुत्रा होता. तो अत्यंत निष्ठावान आणि शूर होता. वाघ्या महाराजांना खूप प्रेम करत असे आणि त्यांची सावलीसारखा पाठलाग करत असे. तो नेहमी महाराजांसोबत राहायचा. जेथे महाराज तेथे वाघ्या. शिवाजी महाराजांचे निधन, वाघ्याची निष्ठा. सोळाशे ऐंशी साली शिवाजी महाराजांचे raigadavar निधन झाले. त्यांचा अंतिम संस्कार रायगड किल्ल्यावर करण्यात आले. त्यावेळी वाघ्या कुत्र्याने महाराजांच्या समाधीवर उडी मारून आपले प्राणताग प्राणत्याग केले. असं म्हणतात की वाघ्याला महाराजांशिवाय काहीच नको होतं. त्याची निष्ठा इतकी प्र प्रगाढ होती. वाघ्याच्या या अद्वितीय निष्ठेमुळे raigadavar त्यांच्या सन्मानार्थ एक छोटंसं स्मारक उभारण्यात आलं. शिवप्रेमी आजही वाघ्याची ही कथा मोठ्या आदराने सांगतात. ही गोष्ट नुसती एक प्राण्याची निष्ठा नाही, तर शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाचं आणि भोवतालच्यांच्या त्यांच्यावरील प्रेमाचं प्रतीक आहे. हिंदवी स्वराज्याची राजधानी इतिहास रायगड. इतिहासाचा साक्षीदार, राजांच्या जय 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 पराजयाचा अनुभव घेतलेला हा किल्ला. इथेच एक दिवस महाराजांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या मृत्यूने फक्त माणसाचंच नव्हे तर प्राण्याचंही काळीज पिळवटून निघालं. वाघ्या एक साधा कुत्रा नव्हता, तो महाराजांच्या सावलीसारखा सोबती होता. काळाभोर अंग, डोळ्यात चैतन्य आणि चेहऱ्यावर महाराजांवर निष्ठेचं प्रतिबिंब. वाघ्या कुठेही जायचा ते फक्त महाराजांसोबत. रणांगणातले आवाज असोत, सभामंडपातील शांतता असो किंवा उंच डोंगरवाटा, वाघ्या कधीच दूर गेला नाही. शिवाजी महाराज जेव्हा यात्रेसाठी जात किंवा गडाच्या तटावर उभं राहून दूर पहारा करत, वाघ्या त्यांच्याच पायाशी बसलेला असायचा. अनेकांनी बघितलंय, महाराज जेवताना वाघ्यालाही आपल्या हातून घास देत. त्यांचं नातं केवळ माणूस आणि प्राणी असं नव्हतं, तर ते दोन जीवाचं अतूट बंध होतं.
जेव्हा गडावर शोककळा पसरली, हिंदवी स्वराज्याचा संस्थापक काळाच्या प्रवाहात विलीन झाला. मावळे, दरबारी आणि जनतेच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले, पण एक अश्रू ढाळणारा जीव शांत होता. वाघ्या. तो काहीच बोलत नव्हता, पण त्याचे डोळे सारं काही सांगून जात होतं. तो समाधीच्या जवळ गेला, तिथे काही वेळ बसून राहिला. अचानक वाघ्या उठला आणि महाराजांच्या चितेवर उडी मारली. त्या आगीने त्यालाही आपल्या कवेत घेतलं. साक्षीदारांच्या म्हणण्यानुसार वाघ्याने जाणूनबुजून असं केलं. तो महाराजांशिवाय या जगात राहायला तयार नव्हता. त्याच्या या प्रेमामुळे आणि निष्ठेमुळे गडावर उपस्थित लोक स्तब्ध झाले. हृदयात खोल कुठेतरी हलवून टाकणारा तो क्षण होता. शिवभक्तांनी रायगडावर वाघ्याचं एक छोटंसं स्मारक बांधलं. जिथे राजा तिथे त्यांचा निष्ठावान सेवक. एका कुत्र्याची ही निष्ठा इतकी महान होती की ती आजही इतिहासात आदराने सांगितली जाते. वाघ्याची कथा आपल्याला शिकवते की निष्ठा, प्रेम आणि आपुलकी यांना भाषा लागत नाही. एक सजीव प्राणीही आपलं संपूर्ण जीवन आपल्या प्रिय प्रिय व्यक्तीसाठी अर्पण करू शकतो. म्हणूनच वाघ्याचं नाव इतिहासात सुर सुवर्णाक्षरांनी कोरलेलं आहे. तर ही होती शिवाजी महाराजांच्या वाघ्या कुत्र्याची कथा. तर तुम्हाला ही कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.